या ठिकाणी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि विविध पदावर कार्यरत असलेले भारतीय सैन्यातील
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
या ठिकाणी आमच्या स्वर्गीय गीते साहेबांच्या पार्थिवाला
अमर अमर
गावातली जे काही मुलं आहेत त्यांनी
अमर अमर.
बाजूला बसून घ्या, सहकार्य करा.
भारत माता की, भारत माता की.
ही सीमेच्या या ठिकाणी मारलेली आहे, त्या पांढऱ्या रेषेच्या आत कोणी जाऊ नका. स्वर्गीय गीते साहेबांचा मित्र कल्पेश, त्याला कधी कल्पना ही केली नसेल की माझ्या वाट्याला असा हा दिवस येईल. त्यांची मुलगी कोमल, पत्नी गोदावरी यांना सुद्धा असं कधी वाटलं नसेल की आपल्या पतीचं, आपल्या पित्याचं अशा प्रकारचं अंत या ठिकाणी होईल. अमर रहे, अमर रहे, वंदे वंदे. चला गावातले थोडे सहकार्य करा.
मागे घेणार आहे रे.
बसा खाली, बसून घ्या सगळेजण, खाली बसून घ्या. चला बसा सगळे खाली. स्वर्गीय गीते साहेबांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी जी मंडळी उभी आपल्या गावातली त्यांनी बसून घ्या. चला बसा पटकन, सहकार्याची भावना ठेवा, बसा खाली पटपट. तहसीलदार जयस्वाल साहेब मी यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पार्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. यानंतर माननीय माजी आमदार तोतारामजी कांदे साहेब मी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. यानंतर या शिंदखेडाच्या मतदारसंघाचे माजी आमदार माननीय शशिकांतजी खेडेकर साहेब त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी साहेबांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय. यानंतर या भाजपा जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर गणेशरावजी मांटे यांनी सुद्धा त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय. त्यांना माननीय जालेंद्र भाऊ बुधवत यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय.
भरपूर आहे आपल्याला.
त्याचबरोबर शेख साहेब, सहाय्यक सैनिक कल्याण अधिकारी, त्यांनी सुद्धा आपलं पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. अर्जुनरावजी गाडेकर, कल्याण संघटक, हे सुद्धा त्या ठिकाणी जातील. पोलीस स्टेशनचे ठाणेदार व त्यांची टीम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मार्गीय स्वर्गीय गीते साहेबांना पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय.
नाही सर, वर्दीवर चालतो सर बूट. हा, वर्दीवर बूट चालतो.
ठाणेदार पोलीस स्टेशन बीबी यांनी सुद्धा त्या ठिकाणी जायचंय. भारतीय
ज्यांना बेल्ट कॅप घातलेली आहे त्या, ज्यांना बेल्ट कॅप घातलेली आहे त्यांना काढायची गरज नाही.
माजी सैनिक संघटना जिल्हा अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी सुद्धा त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करायचंय. माजी सैनिक दलातील जे काही निवृत्त झालेले अधिकारी, त्यांचे संघटनेचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
सर सर, राहू द्या, राहू द्या. नाही नाही, बेल्ट कॅप वाला तर वर्दीवर इज्जत आहे.
त्याचबरोबर चिखली संघटना, भारतीय त्रिदल माजी सैनिक संघटना चिखली तालुका अध्यक्ष, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पुष्पचक्र अर्पण करायचे. देवळाराजा तालुका अध्यक्ष माजी सैनिक संघटना, त्यांनी सुद्धा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय. भीमराव चाटे साहेब, त्याचबरोबर विनोद भाऊ वाहक यांनी सुद्धा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय.
हा, ठीक आहे.
माननीय दिनकर बापू देशमुख यांनी सुद्धा पुष्प अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. त्याचबरोबर औरंगाबाद येथून आलेले वाहक साहेब, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पुष्पचक्र अर्पण करायचंय.
घरच्यांना बोला
माननीय
सर.
माजी सभापती विनायकरावजी राठोड, त्याचबरोबर माताबाई बराडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पुष्पचक्र अर्पण करायचे.
आमच्या माझ्या मिसेसला बोलवा नाही तर दोघीला बोलवा.
त्याचबरोबर बाबूरावजी मोरे, माजी सभापती, यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन साहेबांना पुष्पचक्र अर्पण करायचे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान! अमर रहे, अमर रहे!
साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे!
साहेब अमर रहे.
त्याचबरोबर मनोज भाऊ कायंदे हे सुद्धा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जातील. बद्री भाऊ बोडखे जिल्हा उपप्रमुख ते सुद्धा त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जातील. मान्य प्रभाकररावजी ताठे, मान्य बद्री भाऊजी वाहक, माननीय संतोषरावजी शिंगणे, माननीय विठ्ठलराव शिंगणे, सरपंच शेंदूरजन, संजय भाऊ मुंडे या सर्व मान्यवर मंडळींना विनंती की त्यांनी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. महेंद्र पाटील माजी सरपंच साखरखेडा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी जायचंय. आपण सर्वजण आमच्या गावातील या सुपुत्राला
आहे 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 भरपूर. भरपूर आहे अजून. राहू दे काकड तिथं राहू दे, काय फरक नाही पडत, नंतर उचलतो जा.
शेवटची आदरांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. एखाद्याचा नामोल्लेख या ठिकाणी जर गर्दीमुळे झाला नसेल तर त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्वखुशीने त्या ठिकाणी जाऊन मान्य साहेबांना त्या ठिकाणी जाऊन
हा, घरातले लोक,
पुष्पचक्र अर्पण करायचे. खंडोबा मानते,
घरातल्या मुलांचं नाव सुचवा, घरातल्या लोकांचं, सोळंकी परिवारातले लोक.
विनोद भाऊ आहात त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पुष्पचक्र अर्पण करून यायचे.
राजू
मान्य प्रवीण भाऊ गीते यांनी तुझे सुद्धा त्या ठिकाणी जायचे. भागवत मुळे की जे 3-4 दिवसापासून इकडे सर्व बातमी आणि सर्व करत सांगत होते, सहकार्य करत होते, त्यांनी सुद्धा पुष्पार्पण त्या ठिकाणी करायचंय.
पुष्पचक्र द्या जवळ बाई, एक पुष्पचक्र द्या जवळ दे.
अनिकेत सैनिक स्कूलचे संजय मामा यांनी सुद्धा साहेबांना मानवंदना द्यायची आहे.
ताई पुष्पचक्र ठेवा, एक पुष्पचक्र ठेवा ताई, तिथं ठेवा. हा
सर्वांनी थोडं थोडं बाजूला व्हा. आपल्या पोलीस दलाची मानवंदना आपल्या अजून बाकी आहे, त्यामुळे सर्वांनी आता खाली बसून घ्यायचंय.
हो घेतलं.
सहकार्य करा.
झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आमच्या स्वर्गीय साहेबांना मानवंदना देण्यासाठी, पुष्प अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ असा मोठा मोठे कुटुंबाला सामावून घेणारे, गावामध्ये सुद्धा सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आमचे स्वर्गीय अनंतरावजी गीते साहेब अनंतात विलीन झाले.
46. 46, 47.
त्यांचं शेवटचं अंतिम दर्शन आपण घेण्यासाठी आणि त्यांना मुख अग्नी देण्यासाठी उपस्थित झालेले आहात. या ठिकाणी आजूबाजूला जे मंडळी उभी आणि बसून घ्या. त्याचबरोबर आमच्या गावचे सुपुत्र ज्ञानेश्वर डोईफोडे हे सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होते, त्या सुद्धा पुष्प अर्पण करायचे. आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पुष्प अर्पण सर्व अर्पण करायचे.
त्यांचे सहकारी सुभेदार उगल मुगले साहेब इथे कुठेतरी असतील. त्यांचे सहकारी, त्यांची सोबती कोणते? सुभेदार उगल मुगले साहेब.
आजी माजी सैनिक सावधान, विश्राम. आजी माजी सैनिक मानवंदना परेड, सावधान, चल डाऊन, विश्राम. यानंतर पोलीस विभागामार्फत आपल्याला या ठिकाणी मानवंदना दिला, साहेब स्वर्गीय साहेबांना मानवंदना दिला.
हा, घ्या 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 घ्या.
अग्नी तटावर त्या ठिकाणी न्यायचंय.
लगेच घ्या.
बाकीच्यांनी उठू नका, बस जास्त नका उठू, फक्त 2-3 जण थांबा, बाकीचे उठू नका.
उठूच नका, चार माणसं लागते, त्याच्यामुळेच गर्दी होती पण ती.
सर्वांनी आतापर्यंत चांगलं सहकार्य केले. आपल्यातून स्वर्गीय अनंतराव दत्तूजी गीते साहेब ते अनंतात विलीन झाले, असा काळानं घाला त्यांच्यावर परवाला घातला. ते गेल्यामुळे गीते परिवार, आमचं संपूर्ण गाव, पंचक्रोशी, मित्र परिवार, त्यांच्या सहवासात असलेले सर्व सहकारी आज दुःखामध्ये बुडालेले आहेत. सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या, उभे नका राहू, बसून घ्या, जिथे जागा आहे तिथे बसून घ्या आता.
बस बस बस, घ्या ना खाली. अरे पहिले
स्वर्गीय.